145 कोटी देशवासियांच्या गळ्यातला ताईत सिकंदर शेख महाराष्ट्र. करा की टाळ्या. जो जीता वही सिकंदर. खुदा आसमां से जब जमी पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. कसा आहे तेज? हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
आता नाही.
माझ्याकडे एवढं सोनं आहे आणि त्याच्याकडे एवढी चांदी आहे.
सिकंदर शेख पैलवान बरोबर जो पैलवान, चला आत्या,
कसा आहे चित्त्याची चाल सिकंदर शेख.
चला आत्या.
स्नायू बघा. देश सर्वाधिक मोठा आहे जगामध्ये आणि सर्वात मोठा पैलवान आलाय लोणंदमध्ये. नवनाथ शेंडगेचं कौतुक आहे.
अमोल भाऊ शेळके पाटील
अमोल भाऊ शेळके पाटील आणि इकडं आला बाहुबली अमित कुमार.
यांच्या, चला मदने सर, त्या कुस्तीला त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ, आजोबांच्या स्मरणार्थ गदा आहे लोणंद केसरीची.
हा निखिलचं बक्षीस का इथं आहे माझ्याकडं, तुम्ही पोस्ट करता का? हा ठीक आहे.
या या कुस्ती लावायला या, चला.
हॅलो, या कुस्तीचे पुरस्कर्ते
स्वर्गीय कृष्णराव शंकरराव शेळके पाटील यांच्या स्मरणार्थ माननीय श्री अमोल संभाजी शेळके पाटील यांच्यातर्फे ही कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. आणि ही कुस्ती अमित कुमार विरुद्ध सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी, महान भारत केसरी, रुस्तमे हिंद, हरिश्चंद्र बिराजदार मामानंतर महाराष्ट्राची पत, मारुतीभाऊ माने यांच्यानंतर, गणपत आंधळकराबानंतर, युवराज पाटलांच्या नंतर महाराष्ट्राचा पैलवान हरियाणा, पंजाब, छत्तीसगड, रांची, उत्तरांचल, कर्नाटक, जम्मू काश्मीर इथंपर्यंत सर्वश्रेष्ठ मल्ल बनण्यासाठी महाराष्ट्र शर्तीचे प्रयत्न करत होते. अनेक रती महारथी, पण अनेकांना सर्वश्रेष्ठ पैलवान बनण्यामध्ये यश कमी आलं, कमी जास्त झालं. पण निर्विवाद 2022 नंतर, कोरोना लॉकडाऊन नंतर देशामध्ये सर्वाधिक पद कमवलेला पैलवान आज लोणंद नगरीमध्ये, खंडाळा तालुका आणि सातारा जिल्ह्यामध्ये नवनाथ शेंडगे पैलवान आयोजित लोणंद केसरी या किताबासाठी त्यांना माहिती आहे आवाज सोळ जाधव वसदांची पत काय आहे कुस्ती क्षेत्रात.
चला सगळे मैदानाच्या बाहेर.
सिकंदर शेख जाऊन त्यांच्या चरणाशी नतमस्तक झाला का तर या लाल मातीनं मोठं केलंय. पाया पडतो फक्त पैलवान आणि एक वारकरी संप्रदाय, नाहीतर इतर ठिकाणी हाय हाय बाय पाय फाय पाय जाई इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्राममुळे तर त्या devathapa नेपाळ पेटलं, पंतप्रधानाला हेलिकॉप्टरला लोंबकाळा जावं लागलं परदेशात.
माननीय श्री अमोल संभाजी शेळके पाटील यांच्या वतीनं 3,51,000 रुपये इनामाची कुस्ती.
चला
पैलवान
आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती. या कुस्तीची सलामी झालेली आहे.
फोन आलाय तुम्हाला कोणाचा तरी, फोन उचला. हॅलो, वादळापूर्वीची शांतता, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत विकास जाधव पैलवान, शाहूपुरी तालमीचे नामवंत पैलवान आणि महान मल्ल उपमहाराष्ट्र केसरी आबासोळ साताऱ्याचे हे दोन दिग्गज पैलवान आजच्या मैदानामध्ये नंबर 1च्या कुस्तीला पंच म्हणून lonandkasri लाल माती कुस्ती केंद्र आयोजित 8 फेब्रुवारी 2026
हॅलो हॅलो, आपल्या लोणंदचे सुपर बॅटरीचं दुकान त्यांच्याकडून या सिकंदर शेख कुस्तीसाठी 500 रुपये बक्षीस आलेलं आहे.
माझ्याकडून
अमोल आबा मदने यांच्यातर्फे 2000 रुपयाचं बक्षीस, 200 रुपयाचं. ओ sorry, I am sorry. Jija hotel Lonand Khandala road, Chetan Dhaygude यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस, बरोबर का? सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली. बक्षीस माझ्याकडे जमा करा बरं का. कुस्ती झाल्यानंतर परत प्रेक्षक संपूर्ण सिकंदर सोबत फोटो काढायला आतमध्ये जात आहे. परत सिकंदर काय माझ्याकडून हिशोब घेत नाही, पण गरीबाचा पोरगा आज श्रीमंत झालाय कुस्तीत, पण पैसा काय कोणाला कमी आहे काय हो, नको वाटतोय का? त्यामुळं बक्षीस माझ्याकडे आणून द्या ज्यांना द्यायचं आहे त्यांनी. कुस्ती सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झाला. गर्दन खेच सुरू झाली. अमित कुमार हरियाणा केसरी, ताकदीला जास्त आहे पण चप्पल चित्ता चित्त्याच्या गतीनं कुस्ती खेळणारा, गेली 9 वर्ष झालं महाराष्ट्रात आणि देशात ज्या पैलवानं धुमाकूळ घातला, ज्याचा फॉर्म हिंदुस्थानमध्ये थांबवण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून काढणारा पैलवान. गाळ राहायचं नाही पैलवान, आपण देशातले सर्वश्रेष्ठ पैलवान आहात.
पहलवान जी रुको, सीजन चालू है,
कुस्ती करत असताना अशीच इंजुरी झाली हरियाणामध्ये 2 वर्षापूर्वी आणि जवळजवळ 2 कोटी रुपये सीझन सिकंदर शेखचा बुडाला.
बाहर जाओगे तो रुक जाओ.
एका साईटला 15 लाख रुपये, 18 लाख रुपये, 10 लाख रुपये, 7 लाख रुपये, 3.5 लाख रुपये एका साईडला पडला तरी घेतो, पाडला तरी घेतो, असा सिकंदरचा पराक्रम आहे. मी सांगितलं मगा 8 ते 10 थार गाड्या पटकवलेल्या आहेत, 12 अल्टो गाड्या पटकवलेल्या आहेत, जवळजवळ 50 किलो चांदी आहे कुस्ती क्षेत्रात आणि सोन्याची नाणी, कड, चांदीची कडी, अशी कितीतरी बक्षिसं.
हॅलो,
1 एकर जागा आहे, त्या जागेमध्ये बक्षिसं लावलेत 4 व्हीलर 2 व्हीलरची.
मग बुलेट गाड्या, स्प्लेंडर गाड्या मापच नाही. एकदा जर लक्ष्मी एखाद्या कुटुंबाकडं आगीकूच झाली तर लक्ष्मी परत त्या माणसाकडे पाठ फिरवत नाही, पण लक्ष्मीचा वापर हा लक्ष्मीसारखाच झाला पाहिजे. तसं सिकंदरला कधी काळी कुस्तीत खुराक द्या गरीबाच्या पोराला असं आम्ही अनेक ठिकाणी म्हणायचो. मुकेश कोळेकर साहेब यांच्यातर्फे 1200 रुपयाचं रोख बक्षीस माझ्याकडे आलंय.
हॅलो हॅलो,
एकूण 1700 रुपये बक्षीस माझ्याकडे आलंय. शबाश अमित कुमार कब्जा घ्यायला लागलेला आहे आणि तो सक्सेस झालेला आहे. सिकंदर शेख मात्र वाघ शांत बसलेला आहे. सिकंदर शेखचा कब्जा हिंदुस्थानमध्ये घेणं अनेकाला जमत नाही, पण अमित कुमार एवढ्या लांबून हरियाणावरून आलाय, सिकंदर शेखला पाडण्यासाठी आलाय.
हॅलो,
सिकंदरला म्हणतोय, माना की तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि सिकंदर शेख म्हणतोय, बरा आला एवढ्या लांबून, लवाराच्या गलीला दाब नाही कायला.
सिकंदर म्हणतोय
बातें बनाना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख म्हणतोय सिकंदर शेख. हिंदुस्थान मध्ये मी कुणाला सोडलेलं नाही आणि अमित कुमार तुम्ही आलाय होय.
भले भले गेले गोते खात असा म्हणायला लागलेला आहे सिकंदर.
हा शबाश.
ज्यानं हिंदुस्थानाला आव्हान दिलंय, अखंड हिंदुस्थान.
ताकदीला जबरा, 132 किलो वजन आहे अमित कुमारचं. शबाश. उमेश मथुराला पाडलं, जस्सा पट्टीला पाडलं, भूपेंद्र अजनाळाला पाडलं.
आणि खऱ्या अर्थानं नवनाथ भाऊ शेंडगे यांनी
देशामध्ये महाबली सतपाल नावाचं वादळ आलं होतं 1977ला. महाराष्ट्रामध्ये प्रश्न पडला होता मारुतीभाऊ मानेला, गणपत आंधळकराबांना, गणपत खेडकरांना. आणि त्या तत्कालीन काळामध्ये सर्वांनी एका ठिकाणी येऊन बिराजदार मामासारख्या एका कर्तबगार युगपुरुषाच्या पुढं प्रश्न टाकला, या महाबली सतपालला थांबवायचं असेल तर तुम्हाला फुल तयारी करून उतरावं लागल. बेळगाव मुक्कामी चारी मुंड्या चित केलं बिराजदार मामानी.
पैलवान कुस्ती करा पैलवान.
तो पराभव त्या महाबली सतपाल, आज महाबली सतपाल हयात आहेत.
सिकंदर अमित कुमार कुस्ती कीजिए,
एखाद्याचा पराजय सांगितला आम्हावरती अनेक ठिकाणी जात असताना आमचा पराजय का सांगता तुम्ही, असे अनेक जणांच्या मनाला वेदना होतात.
कुस्ती कीजिए पहलवान जी.
पण पराजय सांगितला तरच तुमची कुस्ती क्षेत्रातली क्रेज वाढेल. महाबली सतपाल कधी म्हणले नाहीत आम्हाला.
कुस्ती सुटणार नाही.
अमोल आबा, महाबली सतपालांचा कधी फोन आला नाही. बिराजदार मामानं सारखंच पाडलं म्हणून का सांगता तुम्ही? महाबली सतपाल भारताचं नेतृत्व ऑलिम्पिकला केलेला पैलवान आहे. एखाद्याचा पराजय सांगितला म्हणजे अंगाला आग्या माहोळ चावल्यासारखं होतंय. पण कुस्ती क्षेत्रातले पराजय सुद्धा तुम्हाला मोठे करतात.
आज खऱ्या अर्थाने नवनाथ भाऊ शेंडगे यांनी जे कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे, मदने सर, नवनाथ भाऊ अगदी सुरुवातीपासून म्हणायचे, लोणंद नगरीत मी असं मैदान एकदा संपन्न करील महाराष्ट्र.
आखाड्यामध्ये हो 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 ओ छडी टांग, छडी टांग डावावरती अखंड हिंदुस्थानचा बेताज बादशाह सिकंदर शेख विजय
सिकंदर शेख विजय झालेला आहे. पत्रकार बंधू नोंद घ्या, सिकंदर शेख गंगावेश तालीम कोल्हापूर छडी टांगेवरती विजय झालेला आहे.
छडी टांग. बोला जय श्रीराम.
बोला बजरंग बली की.
lonandkasri 2026 8 February Sikandar Shaikh lonandkasri या मानाच्या गदेचा मानकरी ठरलेला. अशा पद्धतीनं उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांत पार पडण्यासाठी नवनाथ शेंडगे पैलवान आणि लाल माती कुस्ती केंद्राला तुम्ही सर्वांनी साथ दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी कुस्ती समालोचक धनाजी मदने, पुळजवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, सर्वांचा आभार व्यक्त करतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या आणि हनुमानरायाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या ओघामध्ये कुणाचं मन दुखलं असेल दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या वर्षी याच ठिकाणी आंतरराष्ट्रीय कीर्तीचं कुस्ती मैदान होईल. सिकंदर शेखची पुढच्या वर्षी नंबर 1ला कुस्ती असल असं नवनाथ नव.